परवा पुण्यातल्या कल्याणीनगर भागामध्ये जो ॲक्सिडेंट झाला त्याने फक्त पुणे किंवा महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देशभरामधल्या लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. आणि लोकांचा हा संताप खास करून याच्यासाठी आहे कारण की तो ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर ती गाडी चालवणारा जो ड्रायव्हर होता, जो मुलगा होता, त्याला जितक्या लवकर जामीन मिळाला, रविवार असतानाही कोर्ट उघडलं गेलं आणि निर्णय दिला, त्याच्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला पिझ्झा बर्गर खाऊ घातलं किंवा त्याची अल्कोहोलची टेस्ट वेळेवर केली नाही. आणि ह्या सगळ्या घडामोडी जर पाहिल्या तर ह्या एकंदर सामान्य माणसाला चीड आणणाऱ्या होत्या. खरं तर ज्या दोघा लोकांचा जीव गेलेला आहे त्यांचं जाणं अत्यंत दुर्दैवी आहे. घटना खरं तर कुठेही होऊ नये, घटना खरं तर कुठेही होऊ नये, पण अशा घटना झाल्याच्या नंतर जी व्यक्ती दोषी असते त्या व्यक्तीला ज्या प्रकारे ट्रीट केलं जातं ते मात्र आपल्या देशामध्ये वेगळं वेगळं आहे. इथं लोकांच्या कमेंट्स जर तुम्ही पाहिल्या तर लोक हे म्हणायला लागलेले आहेत की हा मा मुलगा श्रीमंत बापाचा पोरगा होता, भरपूर त्यांनी पैसे दिले असतील म्हणून त्याला जामीन मिळाला, नाहीतर सामान्य माणसांनी साधा वडापावचा ठेला जर वेळेपेक्षा जास्त वेळ लावला तर हे पोलीस त्यांना दंडाने हाणतात. ज्या ठिकाणी ह्या माणसांनी दोन लोकांचा जीव घेतलेला आहे आणि त्याला तुम्ही डायरेक्ट जामिनावर सोडता. आणि या मुलाला सोडताना कोर्टाने जी शिक्षा सुनावली ती शिक्षा पाहिली तर खरंच खूप कीव येते आपल्या या व्यवस्थेची. म्हणलेलं आहे शिक्षामध्ये असं दिलेलं आहे की अपघातावर त्या मुलाने तीनशे शब्दांचा निबंध लिहायचा आहे. किती मोठी शिक्षा आहे ना. अशा शिक्षा जर मिळायला लागल्या तर खूप गुन्हे कमी होणार आहेत. पुढची शिक्षा आहे पंधरा दिवस येरवडा विभागात ट्रॅफिक कॉन्स्टेबलसोबत वाहतुकीचं नियोजन करायचं, म्हणजे ट्रॅफिक पोलिसांसोबत काम करायचं, ही पण खूप मोठी शिक्षा आहे. आणि तिसरं म्हणजे मद्य सोडायला मदत होईल अशा डॉक्टरांकडून उपचार घ्यायचे. बरं. आणि चौथं म्हणजे मानसोपचार तज्ज्ञांचे समुपदेशन, त्या संदर्भात अहवाल न्यायालयामध्ये सादर करायचा. समुपदेशन घेणं ठीक आहे, बरोबर आहे, पण शिक्षा म्हणून ज्या व्यक्तींनी दोन लोकांचा जीव अशा प्रकारे घेतलेला आहे, या मुलामुळे फक्त दोन लोकांचा जीव गेलेला आहे असं नाही, या केसमध्ये अत्यंत गंभीर इतर गुन्हेसुद्धा सामील आहेत. त्या मुलाची जी गाडी होती त्या गाडीवर नंबर प्लेट नव्हती. आता ते म्हणायला लागले की गाडी नवीन आहे, पण गाडी ती नवीन नव्हती असंही म्हणतात. मार्चमध्येच ती गाडी घेतली आणि दोन महिने नंबर प्लेट कशी नाही आली. दुसरं म्हणजे वडिलांनी मुलगा अठरा वर्षाचा होयाच्या आधी गाडी कशी काय दिली त्या मुलाजवळ. तिसरं म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा नव्हतं. आणि चौथं म्हणजे आणि चौथं म्हणजे ज्या रात्री हा मुलगा दारू पिताना सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे, मात्र पोलिसांनी अल्कोहोल टेस्ट केल्याच्या नंतर त्या टेस्टमध्ये त्याचा अल्कोहोल नाही निघालं. बारा मालकाने त्याला दारू दिली, त्याचं वय अठरा वर्ष झालेलं नसतानाही त्या माणसाचाही दोष आहे. तर म्हणजे ह्याला वाचवायसाठी किंवा ब्लडमधलं अल्कोहोल निघून जाण्यासाठी, ती टेस्ट निगेटिव्ह येण्यासाठी याला रात्री बर्गर पिझ्झा खाऊ घातलेला आहे, क्रोसिनची गोळी दिलेली आहे आणि अल्कोहोलची टेस्ट पण खूप उशिरा घेतलेली आहे, जेणेकरून त्याच्या ब्लडमध्ये अल्कोहोल सापडणार नाही, अशी पुण्यातल्या आमदार धंगेकरांची तक्रार आहे. या सगळ्या घटनेवर म्हणजे ज्या प्रकारे हा जो न्याय दिलेला आहे त्याच्यावर लोकांचा संताप आपल्याला दिसतोय. इथं कमेंटमध्ये बघा, पहिलं म्हणजे तर खूपच एक मीम केलेलं आहे कोणीतरी, ते म्हणतात की तुमने दोन लोगों को मार दिया है, तुम निबंध लिखो, तुमने मीम बनाया, तुमको छह महीने की सजा.
म्हणजे थोडक्यात त्या माणसामुळे ॲक्सिडेंट झालेला आहे त्याला निबंध लिहायची सजा देत आहे आणि मीम बनवणारे, तुमच्या आमच्यासारखे जे बोलणारे लोक आहेत, सरकारच्या चुका दाखवणारे लोक आहेत, त्यांना मात्र खूप कठोर शिक्षा. म्हणजे बघा, सर्वसामान्य असता तर त्याची गांड मारून ठेवली असती, हागणं मुतणं बंद केलं असता आणि दहा दिवसात फाशी दिली असती. कोर्टाकडून ही अपेक्षा नाही. पुढची कमेंट, माननीय न्यायाधीश साहेब, जरा त्या अपघातात तुमचे कोणी नातेवाईक मेले असते तर असा जामीन दिला असता का? न्यायव्यवस्थेवर लोक प्रश्न विचारायला लागलेले आहेत. लोकांचा विश्वास वाढेल अशा प्रकारे न्यायदानाची पद्धत व्हावी, कारण लोकांचा जर याही व्यवस्थेवर विश्वास राहिला नाही तर जगण्यासाठी कुठले आयाम शोधायचे लोकांनी. पुढची कमेंट आहे, पैसा असेल की आपल्या देशात सगळं काही शक्य आहे. मग ते मुंबईमध्ये फुटपाथवर गाडी चढून लोकांना मारणे असो, सलमान खानची केस, किंवा नवी मुंबईमध्ये हॉटेल व्यावसायिकाच्या मुलाने पाम बीच हायवेवर रात्री पोलिसांच्या पोराला दुचाकीवर उडवणे असो, पनवेलमध्ये वयोवृद्ध माणसांनी दारूच्या नशेत पाच सहा माणसांना चिरडणे असो, अशा खूप त्यांनी घटना सांगितलेल्या आहे. आणि ते म्हणतात की ह्या सगळ्या गुन्ह्यामधले जे आरोपी ज्यांच्यामुळे हे झालेलं आहे ते लोक मात्र आज बाहेर आहेत आणि सामान्य माणसाच्या छोट्याशा छोट्या ज्या चुका असतात त्यांच्यावर मात्र ही न्यायव्यवस्था खूप कठोर होते असं लोकांना इथं सांगायचं आहे. पुढची व्यक्ती म्हणते न्यायव्यवस्था विकली गेली आहे. हेही फिलिंग लोकांना आहे, कारण की हा मुलगा जो आहे तो रईस बापाचा मुलगा होता, त्यामुळे नक्कीच त्यांनी पैसे दिले असतील आणि म्हणूनच त्याला लगेचच जामीन मिळाला. खरं तर अशा गुन्ह्यानंतर जरी तो जुवेनाईल असेल, कमी वयाचा असेल, तरी इतक्या लवकर जामीन नाही मिळत. पुढची कमेंट आहे, एक व्यक्ती म्हणतो किती पैशामध्ये हा व्यवहार झाला देव जाणो. लोकांना खरोखर वाटतंय की पैसा इथे वापरला गेला आहे. पुढची कमेंट आहे, कायदा आपला जाम भारी आहे, इथे तुमच्या आमच्यासारखा असताना तर अख्खा खानदान तीस चाळीस वर्ष सडावला असता आपलं तुरुंगात. माझा विश्वास बसत नाही कायद्यात, एवढ्या पळवाटा आहेत. सारखाच गुन्हा करणाऱ्या श्रीमंत आणि गरीब लोकांना परस्पर विरोधी शिक्षा होते. नुसता धक्का लागला पोरीला चालताना तर पोलीस उठा बसायचे वांदे होईपर्यंत सेवा करतात आणि इथं निबंध लिहायला लावत आहेत. अजून काय दा पाहायचं बाकी होतं अशी व्यक्ती संतापाने म्हणते आहे. नेक्स्ट कमेंट आहे, येरवडा बालसुधारगृहामध्ये टाकायला पाहिजे होतं. व्यक्ती वयाने छोटी होती, जेवेनाईल होती. छोटी म्हणजे काय, अठरा वर्ष पूर्ण व्हायला फक्त चार महिने बाकी आहेत. जेवेनाईल जस्टिस ॲक्ट नावाचा कायदा आहे अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी, पण ह्या कायद्यामध्ये पण हीनस क्राईम नावाची एक गोष्ट आहे आणि ह्या मुलाने केलेला क्राईम हा हीनस क्राईमच होता, पण तरीही न्यायालयाने ह्याला हीनस क्राईम मानलेलं नाही आहे. म्हणजे बघा, दुसऱ्याचा जीव जातो तरीही तो गुन्हा जो आहे तो अतिक्रूर गुन्हा होत नाही. तो आहे की सर्वसामान्य घरातील मुलगा असता तर त्याला सोडलं असतं का? प्रश्न पडलेत लोकांना. न्यायव्यवस्था विकत घेतली आहे, न्यायदेवता आंधळी करून ठेवली आहे या सिस्टीमने. गरिबाला कायदा वेगळा आणि उद्योगपतींच्या पोरांना कायदा वेगळा आहे. नक्की न्यायालय आहे की धर्मशाळा? काय पोरखेळ लावला आहे? अशाने लोकांचा न्यायालयावरचा विश्वास उडेल. अगदीच खरे. पुढची कमेंट पुढची कमेंट बघा. आता यापुढे न्याय मागायचा नाही, जे आपल्यासोबत घडते तेच समोरच्या सोबत करायचा, विषय संपायचा.
बघा, म्हणजे हे रागातून येत आहे. म्हणजे न्यायालयामध्ये गेल्याच्या नंतर जर आरोपी सुटत असेल तर मग न्याय कशाला मागायचा, अशी भावना लोकांमध्ये निर्माण होत आहे आणि हे अराजकतेकडे जाणं आहे. जेव्हा म्हणतो देश अराजकतेकडे कधी जातो, जेव्हा ही व्यवस्था नीट काम करत नसेल ना, मग लोक जशास तसं उत्तर देतात आणि त्यांनी तो मुद्दा तिथे चिघळतो आणि तो पसरतो. हे चांगलं नाही आहे आपल्या देशासाठी आणि समाजासाठी. पुढे शिवी दिलेली आहे आहे का पोलिसा ज्यांना पोलीस ठाण्यात येऊन माहिती नसते अशा गोरगरिबांना मात्र एखादी चूक झाली की प्रचंड त्रास दिला जातो. सर्व झाल्यावर शाल नारियल देऊन सत्कार करून पाठवा, असं एकाने उपहासाने म्हणलेलं आहे. असा न्याय असेल तर गुन्हे कमी होतील का? अशानं कोण पण कोणाचा मरडूर करून जाईल. काय न्यायव्यवस्था आहे? खरोखर या सगळ्या कमेंट्स बघून वि विश्वास उडालेला आहे. पण मला असं वाटतं की न्यायव्यवस्थेमधल्या लोकांनी विचार करावा आणि नीट काम करावं, जेणेकरून आमच्या सगळ्यांना या व्यवस्थेवरचा विश्वास वाढेल.